सर्वांना श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर मी आज अजून सगळी साफसफाई करून घेतली, आंघोळ अजून केलेली नाही आहे, तर मी आंघोळ करते. पिल्लूची आंघोळ वगैरे झाली आहे आणि परीची आज सकाळची शाळा होती, पण तिला थोडंसं मळमळ व्हायल्यासारखं वाटायला लागले, वॉमिटिंग वगैरे असं झालं, म्हणजे पित्ताचं झालं आमच्या घरी सगळ्या, मला परीला पित्त आहे, आद्याचं अजून काही माहिती नाही आहे, खूप लहान आहे. तर ती बसली खेळते बसली, आता लादी वगैरे झाले पुसून. परी बघा, आदू बघा, आदू बघा. आणि आपल्याकडे आळशी गाढव कोण आहे बघू, कोण ओळखते आळशी गाढव कोण आहे? कोण? गाढवानं स्वतःला ओळखलं. गाढव आदू बघा, हे बघा, आता फरशी पुसल्या, परीचे केस वगैरे धुतले तुझ्यासाठी 15 ऑगस्ट साठी. काय काय ग? अगं लादी पुसले बाळा, पाय घसरल तुझा. बरं असू दे, ठीक आहे, बरं ठीक आहे, असू दे. आता मी परीला एक थोडंसं चपाती आणि चपाती भाजी देऊ काय, आणि हिला पण देते, मी आंघोळीला जाते.
तर हे गाईज मी जेवलेली आहे आणि आम्ही आलो आहोत टेरेसवर कपडे टाकायला. आदू बघा.
जेवला
आणि जेवल्यानंतर थोडंसं बरं वाटतंय, कारण काल स्कूलला गेलते ना, मग भात मम्मी म्हटलं की प्लेटने.
प्लेट नाही काय सांगितलं, डब्बा पाठवते पप्पांकडून. काय म्हणली?
वर असो बेल झाली, प्लेट घेऊन गेले मी शाळेत भात खायला, पण गर्दी खूपच होती आणि भातसुद्धा बाहेर आलेला नव्हता आणि वेळ खूपच झालेला, 10-15 मिनटं आम्ही तिथेच थांबलेलो. आणि त्याच्यामुळे काय पोटात नाही, फक्त एक दोन दोन सफरचंदच होते पोटात. पण त्याच्यामुळे ते झालं सगळं.
नीट सांग, 2:15 वाजेपर्यंत शाळा होती, काय बोलायला पण कळत नाही. तिला सांगितलेला डब्बा घेऊन जा, नाही तर पप्पांकडून मी पाठवते डब्बा, तर नको बोलली, रुसून बसली, मला शाळेतला भातच खायचा आहे बोलली, आणि शाळेतला भात खायला नाही भेटला. आणि 2 सफरचंद तर मी नशीब तिला धुवून दिलेले, मग तिनं खाल्ले आणि मग झालं पित्त पोटात अन्न नसल्यामुळे. आता ही दमा लागल्या बहुतेक.
तर संध्याकाळचे वाजले आहेत 5. नेहमीप्रमाणे चहाचं रुटीन चालू आहे. त्यासाठी मी दूध गरम करते आणि चहा बनवते आणि मस्तपैकी चहा चालला बनवायचा. आणि ह्या दोघांचा नेहमीप्रमाणे ह्यांचं भेल मी बनवून दिले आणि तिघांचं खायचं चाललं. एकाने सुद्धा मम्माला खायला ये असं बोललेलं नाहीये.
खायला ये.
माझं दूध उतू जात होतं म्हणून मी पळत पळत आले. थोडंसं गेलं, केलं साफ, पहिला साफ केलं मी. आता मी चहा घेते. चला चहा घ्यायला जाऊया.
तर थोडीशी रील वगैरे काढून आलो आहोत वरनं आणि आता दिवाबत्ती चाललेली आहे. बघा ही दोघी ना आता इथं बघ. कच्चे. वाव, आद्या खुश असते तिला अगरबत्ती दिल्या.
नमस्कार करा, नमस्कार. डोकं टेकून नमस्कार करा. इकडे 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 डोकं टेकून नमस्कार करा.
आता आद्या बघा कशी डोकं टेकून नमस्कार करते. बघा कशी करते.
मम्माला करा नमस्कार. खूप मोठी हो. चला बास. अरे हा झालं की.
जोक.
ती बघा, ती बघा किती दोघींचं प्रेम. आदू पी घे दीदीची. थांब ग. दीदीला नमस्कार करा. दीदीला नमस्कार राहायला करायचा. चला जे जे पप्पाला नमस्कार करा दोघी पण. काय झालं? मी केलेली आहे आत्ता जस्ट फोडणी टाकली आमटीला, ह्याची आमटी. आणि बनवले मी भरलं वांग, ते शिजतं आता. आणि हे भरल्याची आमटी. भात झाला आता भाकरी करून घेते. तोपर्यंत हे झाकण नाही काढायचं. चला तर मी भाकरी बनवून घेते.
तुम्ही VIA केलंय का त्याचा मेसेज केला होता ग्रुपवर, तर त्या दीक्षा मॅडमनी हो म्हणून पाठवलंय.
हा तू बोल. हॅलो म्हण.
पण मग ते VIA केल्यानंतर जर त्याच्यामध्ये कलर वगैरे चेंजेस झाला तरच ते पकडायचंय ना पेशंट.
हॅलो बोल. हॅलो.
ते VIA मध्ये जर काय ॲबनॉर्मलिटी आलेली असेल ना.
हॅलो पूनम म्हण.
थांब ग पूनम, जरा बोलते आमची पिल्लू.
हा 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 हा. हॅलो.
<laughs>
हॅलो.
आधी पूनम, तुला पूनम म्हणते ऐकलंस का तू? हा बोल परत.
हॅलो. हा बोल की बाळा, काय करते?
जेवली का? जेवली का?
जेवली का?
नाही अजून, तू जेवली का?
हो.
जेवली व्हय, काय खाल्लं?
भात.
भात खाल्ला व्हय, हा. बरी आहेस का तू?
हो मग.
हो, मी पण बरी आहे. आमच्याकडे कधी येणार?
उद्या म्हण.
हा, उद्या ये हा.
ठीक आहे.
ठीक आहे, बाय.
अभ्यास केला.
अभ्यास कर म्हणे बघ तुला.
बरोबर आहे, मी करते अभ्यास.
तर स्नेहाने लिहिले एक कविता आणि परीनं त्याच्यासाठी काढले चित्र. दाखव परी, अर्धच झालंय बघ, दाखव ना परी. हे बघा, एकटी मी असं कवितेचं नाव आहे तिच्या, म्हणून ते परीने काढले हे चित्र.
अगं थांब.
खूप छान काढले, मस्त. आता आम्ही जेवणार आहे. हे आता काम करून आलेत बेडरूम मधून.
तर माझं चित्र झालेलं आहे काढून, तुम्हाला मी दाखवते.
ही स्वतःच्या दर्पणात एकटी मी.
स्वतःच्या दर्पणात एकटी मी. दर्पण म्हणजे आरसाच एक प्रकार. स्वतःच्या दर्पणात एकटीच मी. त्यापुढे काय आहे का?
ही लिहिली कविता. नाही, ती कविता लिहिते. मला पण देणं करू काय.
अगं जोरात करतेस बा.
आद्या लागते पप्पांना बेटा.
थांब जरा. एवढे खराब आहे हे का नाही फणी?
छान आहे ती फणी.
तुमची केस जास्त आहे त्यामुळे टोचत नाही खालीपर्यंत तुम्हाला.
नाही. एक मिनिट परी थांब.
तर हे चित्र मी काढलेलं आहे आणि दीदीने ही कविता लिहिलेली आहे.
अरे आपलं करणं तर राहू दे करायचं.
करा लागलो स्वतःच्या मनाने.
आणि असा होता हा आमचा दिवस. जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
बाय. बाय. सर्वांना माझ्याकडून शुभरात्री.
P P P P.